नमस्कार मित्रांनो, मी अशोक डोंगरे. आज आहे शेवटची खेप आपली. आता पटाच पडणार आहे, म्हणून शेवटला एक न्यायची कशी तरी आणि उद्या निघायचं गावाकडं. मित्रांनो, ऊस कमी नाही, चलन जास्ती ह्याच्यात. झाला मित्रांनो आज शेवट. आता ह्याच्यावर पार पुढल्या वर्षीच. तर निघालो मित्रांनो, आता झाली शेवटची खेप. खूप आनंद वाटायला आज की आता ऊस तोडायचा बंद झाला. आता उद्या गाडी जमा करून घेतील आणि परवा दिवशी निघालो होतो आपण. आपल्याकडे काय जमा करायला गाडी पण नाही, आपली आपलीच गाडी ही. तर चला मित्रांनो, निघूया. मित्रांनो, आज आहे शेवटची खेप. सगळ्यांनी ट्रॅक्टर सजवले, पण झाडावाला आला नाही आपल्याला. उद्या सजवू आपण.